नमस्कार मित्रांनो, मी किरण श्रीवंशी. मित्रांनो, आणि एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच असेल, उद्या वीस दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या रोजी महाराष्ट्र विधानसभेचे इलेक्शन चालू होणार आहेत. तर यासाठी तुम्हाला जी वोटर I डीची स्लिप असते ते तुम्हाला कुठं मतदान करायचं आहे, हे कसं डाउनलोड करायचं याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
तर मित्रांनो, तुम्हाला तुमचे मतदान कुठं करायचं आहे, कोणत्या जागेवर तुमचं नाव आलेलं आहे ते पाहण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला इलेक्शन नेम सर्च ही सर्च करायचं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही टॅप करून या वेबसाईटवर तुम्ही येऊ शकता. या वेबसाईटवर तुम्ही आल्यानंतर तुम्ही यामध्ये पाहू शकता ऑनलाईन आवेदन, सर्च इन इलेक्ट्रल रोल. यामध्ये तुम्हाला तुमचा जो इपिक नंबर असतो त्यानुसार पण तुम्ही यामध्ये चेक करू शकता, नाहीतर तुम्ही तुमचे डिटेल्स टाकून पण सर्च करू शकता. नाहीतर तुम्ही जो मतदान कार्ड काढत असताना जो नंबर दिला होता त्या मोबाईल नंबर टाकून सहित तुम्ही तुमचे मतदान कुठं करायचं आहे ते पाहू शकता. तर आज आपण मोबाईलद्वारा सर्च बाय मोबाईल या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी तिसरा ऑप्शन मी तुम्हाला दाखवत आहे. हा ऑप्शन निवडून तुम्हाला तुमचे राज्य यामध्ये निवडायचं आहे. तुमचे राज्य यामध्ये निवडल्यानंतर तुम्हाला खाली सर्वात प्रथम यामध्ये तुमची लँग्वेज यामध्ये निवडायची आहे. लँग्वेज निवडल्यानंतर तुम्हाला खाली तुमचा जो तुमचा मोबाईल नंबर असतो तो मोबाईल नंबर यामध्ये टाकायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली हा जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो कॅप्चा कोड आहे तसा सेम यामध्ये फिलअप करायचा आहे. तुम्ही तुमचा कॅप्चा कोड टाकत टाकल्यानंतर तुम्हाला खाली सेंड ओ टी पी या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पी या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी यामध्ये तुम्हाला फिलअप करायचा आहे. पी यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला खाली सर्च या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्च या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये पाहू शकता, यामध्ये तुम्हाला तुमचा सर्वात प्रथम इपिक नंबर पाहायला दिसेल. तुम्हाला तुमचे नाव, तुमचे वय, relative name, state, district, assembly constituency, part Narangwadi, polling station यामध्ये तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. पार्ट सिरियल नंबर यामध्ये तुम्हाला ॲक्शन यामध्ये तुम्हाला व्ह्यू डिटेल्स या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्ह्यू डिटेल्स या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता, यामध्ये तुम्हाला तुमचा मतदारचा डिटेल्स ऑफ वोटर यामध्ये दिसतील. तुम्हाला तुमचे नाव, आडनाव, नातेवाईकाचे पहिले नाव, नंतर तुमचे वय, लिंग, इपिक नंबर सहित यामध्ये दिलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला मतदारसंघ आणि मतदान केंद्र पोलिंग स्टेशन कुठं आहे ते पण यामध्ये दिलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही मतदानाची तारीख सहित यामध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे मतदानाची जी स्लिप असते ती अशा प्रकारे तुम्हाला काढायची होती. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आज होईल तेवढा तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा, जे करून तुमचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी त्यांचे मतदानाचे स्लिप घरबसल्या काढू शकतील. तर धन्यवाद. आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.